मित्रांनो, वेसू दादा फवारणी करण्यासाठी बघा मेहनत किती करतो. अशी मेहनत करावी लागते मिरचीसाठी. आणि ते आता हे टाकी भरून औषध आहे, ते एवढं औषध तो या ठिकाणी फवारणी करणार आहे. मेहनत पण भरपूर करावं लागते. आणि दोन्ही साईडने वाड्या बघू शकतात त्याच्या. आणि आता त्याच्यामध्ये तो औषध कसं करतो ते तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, व्हिडिओमध्ये सगळं पाहायला भेटणार आहे. आणि वेसू दादाकडून थोडीशी जानकारी घेऊ. वेसू दादा, काय आता तुम्ही फवारणी करणार आहे का?
चाललो आता दवा फवारणी करण्यासाठी, हा काय?
बरोबर.
हा, ठीक आहे.
तर चालेल मीडियानो, आपले मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तुम्हाला दाखवतो फवारणी पण कशी करायची ते सगळं दाखवतो. चला बाय. मित्रांनो, तर तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तर एक सॉन्ग मस्त शूट होणार आहे या ठिकाणी. पारंपरिक सारखं ते सॉन्ग आहे आणि ते माझ्या मित्राचं आहे. तर ते सॉन्ग वाड्यावरती शूट करणार आहे वेसूदादा गुहे यांच्या. तर ते सॉन्गचे पण बोल असे आहेत का, अगं पोरी मेहनत करी तर मिरच्यांची बाज भारी, असं ते गाण्याचे बोल आहेत. आणि ते गाणं लवकरात लवकर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर वेसू दादा, या ठिकाणी माझे मित्र आहे, ते शूटिंग करायला येणार आहे तुमच्या वाड्यावरती. तर तुम्ही शूटिंग करून देणार का नाही?
नक्कीच देणार मित्रांनो. मी सुद्धा तुमच्या क्षेत्रातलाच आहे आणि माझी वाडीवर आला तर खूप त्याला अगदी आनंदाची गोष्ट आहे. त्याला मी जागा उपलब्ध करून देणार आणि त्याला सपोर्ट सुद्धा करणार.
नक्कीच, नक्कीच. असाच तुम्ही सपोर्ट करा. आणि चला, वेसूदादाकडून थोडीशी माहिती पण आपण घेऊ, त्यांना थोडंसं विचारू आपण. मित्रांनो, मी आज आलेला आहे आपला सर्वांचा लाडका वेसूदादा गुहे यांच्या वाड्यावर. तर तुम्हाला दाखवतो पूर्ण कशी बांधलेली आहे मिरची त्यांची आणि कशी काय ते सगळं दाखवतो. वेसू दादा, तर बघा, वेसू दादा इकडे आहे आणि नीच केलं आहे. अशी तर असाल 10 एकर जागा आहे पूर्ण, ती पूर्ण त्यांनी लावलेली आहे पूर्ण वाडी. आणि या साईडनी पण आहे, म्हणजे या झाडाच्या त्या बाजूने आहे 2 एकर आणि इकडे असेल 8 एक एकर भोवतचे आहे. एवढी मोठी त्यांनी मिरच्यांची वाडी लावलेली आहे आणि भरपूर मिरची तो काढतो. काहीतरी 10-12 खुडं त्याचे झालेलं आहे, सगळे पैसे वसूल त्याचे झालेले आहे. म्हणून तर मला रोज एक एक थंडा पाजितो. <laughs> तर आता थोडीशी दादाकडून माहिती घेऊ. का दादा, काय तुमचा हा बिझनेस तर फारसा भारीसा, एकदम मस्त.
चांगलं आहे, तुम्ही पण लावा सुद्धा. आणि शेतकऱ्यांना मी सर्वांना म्हणतो का मिरचीमध्ये खूप चांगलं आहे, पण लावायला पाहिजे, कारण काय शेवटी पैसे पण लागत आहे.
बरोबर, बरोबर, अगदी बरोबर.
बोलून नाही चालत आहे.
बरोबर.
शेवटी मेहनत करत आहे शेतकरी, पण पैसा पण एखादी पण नसते.
अगदी बरोबर. हो ना.
सगळ्या गोष्टी कराव्या लागतात ना, म्हणून बस ना.
तर मित्रांनो, मला तसं वाटलं होतं का यो रोज माझ्या हरी राहतं, पण गाणीच काय काढस हा. गाणी नाही येतो कडं पारस याचा बिझनेस तीन चार सहा, तिकडे वीट भट्टी, इकडे मिरच्यांची वाडी, तिकडे अजून कोणते का चालू हा ना, अजून गाणी काढी, तो हो त्याचा एक छोटा बिझनेसच आहे. गाणं तर असं का गाणं चाललं तर काय थोडंफार ते पण येतं. तर मस्त वाटलं बोलून मित्रांनो. अजून त्याचं काय असेल ते मी बिझनेस दाखवत आहे तुम्हाला.
तर आता मिरची दाखवा ना दादा जरा, कशी बांधलेली आहे ते.
मिरची तर खूप बांधलेली आहे रे.
बघा ना, मिरची कशी बांधलेली आहे.
हे बघा.
भरपूर बांधलेली आहे. निलेगार अजून भरपूर आहे तसे तर तिकडं. हे बघा, इकडे दाखवतो. त्यांनी दाखवलं असेल ना, हे बघा किती मिरची बांधलेली आहे, भरपूर आहे. तर दादा, खुडं किती झालेलं असेल?
पुढं आता नववा चालू आहे. आता उद्याशी चालू करणार आता खत करायला चालू आहे.
हा, आहे. नववा खुडा सांगते. तर भरपूर एवढे मोठे वाडीसाठी पण त्यांनी पैसे लावले असतील. आता 10 एकर म्हणजे फार मोठी झाली ती वाडी असा. <laughs> आणि माणसं किती रोज कामाला येत असेल जास्तीत जास्त?
माणसं कशी इथे आता 35 जण होती माणसं, पण कशी यावर्षी मात्र घरकुलं फार आहेत ना, प्रत्येक जणाला घरकुलं असं आहेत, तर थोडी माणसं कमी आहेत, कारण काही तरी पण आता उद्या परवाशी येतील, कारण काय होली आली आहे ना.
बरोबर, बरोबर, अगदी बरोबर.
येतीलच सर.
तर रोजची त्याची 35 आणि तिकडे कारखान्यावरती आणि साईडवरती रोज 100 माणसं तर काम करतात <laughs> भरपूर. तर भेटू, दाखवतो काय असेल ते. तुम्ही पण या मित्रांनो शूटिंग करण्यासाठी वाडीसाठी. तर मी आज आलेला आहे, गाण्याचे एक शूटिंग करायचे आहे. माझ्या मित्राचं सॉन्ग आहे, तर सॉन्गसाठी शूटिंग करायचे आहे. तर फार फार आहे, निला गार आखा आहे ना. तुम्ही पण या, आपले यूट्यूब कलाकार कोणी असेल तर त्यांना शूटिंग काही करायची असेल तर सांगा ना, आरपार दिसत आहे. तर नक्कीच या. तर काय तो पण आपलाच आहे, कलाकारच आहे, तर काय तसं काही म्हणा नाही. आणि दोन्ही साईडने आहे, म्हणजे एकदम काय सॉन्ग शूट करण्यासाठी भारी आहे. तर चला दाखव, दादाकडून माहिती घेतो थोडीशी.